नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार तसेच जीएसटी मुंबई विभागाचे कमिशनर यांना सांगली जिल्ह्याचे जीएसटी कार्यालय कोल्हापूरला स्थलांतरित करण्यात येऊ नये याबाबतचे निवेदन देण्यात आल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष सतीश मालू यांनी दिली. जीएसटी लागू झाल्यापासून सांगलीचे जीएसटी संकलन दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. सांगली जिल्ह्यातून दरवर्षी अंदाजे बाराशे कोटीहून अधिक जीएसटी संकलन होते. सांगलीच्या विद्यमान राज्य जीएसटी कार्यालयात आवश्यक पायाभूत सुविधा उपलब्ध आहेत. तसेच सध्या सांगली जीएसटी कार्यालयात दोन उपायुक्त, तीन सहाय्यक आयुक्त, चार राज्यकर अधिकारी, बत्तीस राज्यकर निरीक्षक आणि संबंधित सहाय्यक कर्मचारी हे कार्यरत आहेत. परंतु सदरची सर्व पदेही संदर्भित शासन निर्णयानुसार रद्द करण्यात आलेली आहेत. सद्यस्थितीत व्यावहारिकदृष्ट्या सांगली जिल्ह्याला प्रशासनासाठी एक सहआयुक्त आणि अपिलासाठी एक उपायुक्त आवश्यक असताना सदरची संबंधित पदे रद्द करण्याचा तसेच सांगलीचे जीएसटी कार्यालय कोल्हापूर येथे स्थलांतरित करण्याचा प्रस्ताव हा पूर्णपणे चुकीचा आणि करदात्यावर अन्याय करणारा आहे. कलम पासष्ट अन्वये एका परीक्षणामध्ये हिशोबांची पुस्तके आणि नोंदी यांची सखोल तपासणी केली जाते. यासाठी खटल्याचा निकाल लागेपर्यंत किमान चार ते पाच सुनावणी असतात. त्यासाठी करदात्यांना तिथे जावे लागते. सदरचे कार्यालय हे कोल्हापूरला झाले तर करदात्यांचा वेळही जास्त प्रमाणात जाणार आहे आणि त्यांच्या खर्चावरही मोठ्या प्रमाणात ताण पडणार आहे. सांगली जिल्ह्यातून दरवर्षी अंदाजे बाराशे कोटीहून अधिक जीएसटी संकलन होत असताना शासनाने सदर प्रस्ताव रद्द करून जीएसटी कार्यालय सांगलीतच राहावे यासाठी योग्य ती पावले उचलावीत असे निवेदनात सांगण्यात आलेले आहे व मागणीही करण्यात आलेली आहे. Sunil Patil, seven star news, Miraj.